कसं विसरू राव ते माझं लहानपण, जेव्हा लहान असताना पोरी छोटा पोरगा समजून पप्पी देऊन जायच्या. आता तसलं कोण भेटतच नाही ना राव.
एक चुम्मा तू मुझको उधार दे दे.
बहीण भावाच्या नात्यात जर बहिणीने घरात जास्त काम केलं तर घरच्या बहिणीची कौतुक करतात आणि माझ्यासारख्या भावाने जास्त काम केलं तर घरच्या म्हणतात, तुला गिचा लागतं ना जेवाय बिवायला, म्हणून तो घरातले काम करतोय. अरे काय जिंदगी झाटे हो, असंच आहे.
मुझको ये तेरी बेवफाई मार डालेगी.
भावा, तू ज्या पोरीसाठी सिगरेट पितोय ना, आज तीच पोरगी दुसऱ्या कोणासाठी तरी चिंच खायली, चिंच, हा चिंच.
पाडाला पिकलाय आंबा, पाडाला पिकलाय आंबा.
तर माझ्या मित्रांनो, जर तुम्हाला कुठली पोरगी दादा बोलली की आपण पण तिला आजी, मावशी, काकू, चिमणी फिमणी, शेमडी बिमडी काय पण म्हणायचं, पण अपमान सहन करून घ्यायचाच नाही. अय शेमडे.
आंबाना सोडीला वारा, वारा, वाघा लुटला सारा, देवीना सोडीला वारा.
मला ना फेमस नाही व्हायचं, मला इंस्टाग्राम वरच्या प्रत्येक पोरीच्या मनावर राज्य करायचंय, ते बी वन साइड. हा हा.
पाहुणे येड केलं.